28 तारखेला नागपूर येथे निघालेल्या महाएल्गार मोर्चाचा निकाल म्हणजे आता शेतकऱ्यांना तारीख हाती मिळालेली आहे, आंदोलनकर्त्यांना सुद्धा तारीख मिळालेली आहे आणि मुंबईमधील बैठकीमध्ये जे काही झालं त्यावर अनेक मतमतांतर, शेतकऱ्यांच्या मनात वेगवेगळे प्रश्न आहेत. याच सगळ्या प्रश्नांवर बोलण्यासाठी माझ्यासोबत अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे आहेत. दादा, ज्या काही सध्या चर्चा सुरू आहेत त्याबद्दल तुमचं मत काय आहे? यानंतर सोशल मीडियावर काही चर्चा पाहायला मिळाल्या, त्यामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की 31 मार्चपर्यंत कर्जाचं जे आहे ते पुनर्गठन करावं लागतं, 31 मार्चपर्यंत कर्ज भरावं लागतं, त्यानंतर बँका ज्या आहेत त्या तगादा हे करतात म्हणजे कर्जदाराच्या मागे. तर हे नेमकं काय आहे, हे गणित कसं आहे?
नाही, कसं आहे, हा मुद्दा आपला अगदी बरोबर आहे की 31 मार्च पूर्वी कर्ज नाही भरलं तर तो शेतकरी थकीत होतो. परंतु एक नवीन एक नियम आहे जो कायद्यातली तरतूद आहे की त्याला तो 90 दिवसाच्या वर या संस्थेचा कसूरदार नाही राहावा, त्याला 30 जूनपर्यंत आपण कर्ज जर भरलं तर जी आपली केंद्राची योजना आहे त्याची 3% आपण तसंही एखाद्या शेतकऱ्याने जर 31 मार्चला कर्ज नाही भरलं तर त्याला 6% सूट नाही भेटत आपण हे सांगतो, परंतु त्याला 30 जूनपर्यंत जर कर्ज भरलं त्याला 3% सूट भेटते.
हे 90 दिवस नेमके कोणते, 31 मार्च नंतर पकडायचे की आधी?
31 मार्च नंतर, 31 मार्च नंतर 90 दिवस, कारण केंद्र शासन जे आपल्याला माफी देते ही 30 जूनपर्यंत 3% सूट 30 जूनपर्यंत त्यांची आहे. हे 31 मार्चवर फक्त महाराष्ट्र शासन 3% देते आणि 30 जूनपर्यंत जर एखाद्या शेतकऱ्यानं भरलं त्याला 30 जूनपर्यंत 3% सूट देतो आपण. म्हणून ही जी योजना आहे, परंतु जसं एक केंद्राचं RBIचं परिपत्रक आहे की आपल्याला जर असं काही आलं तर 2031 डिसेंबर 2024 एक परिपत्रक आहे, अशी जर विदारक परिस्थिती आली तर शेतकऱ्याला तुम्हाला कर्ज मुदतवाढी द्यायला लागेल आणि त्या कर्जाचं पुनर्गठनसुद्धा करावं लागेल. जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर असं RBIचंच परिपत्रक आहे, त्या परिपत्रकाप्रमाणे कुठलीच अडचण निर्माण होणार नाही. आणि तसंही आम्ही सर्व जिल्हा बँकेचे अध्यक्ष या 2-4-5 दिवसात बच्चूभाईंच्या नेतृत्वात बसणार आहोत की शेवटी ही शेतकऱ्याची बँक आहे, ही बँक जर अडचणीत आली तर शेतकरी अडचणीत येईल, म्हणून हे सुद्धा झालं नाही पाहिजे. आपल्या सेवा सहकारी सोसायट्या शेतकऱ्यांच्या आहे, त्यासुद्धा अडचणीत आल्या नाही पाहिजे, म्हणून याच्यावर सुद्धा उपाययोजना नाबार्डचे जे परिपत्रक आहे त्याप्रमाणे करण्यात येईल, त्याच्यामुळे कुठलीच अडचण निर्माण होणार नाही. आणि शेतकऱ्यांना 2026 30 जून 2026पर्यंत कर्जमाफी नक्की मिळेल. त्यामध्ये आता याच्यापेक्षा मोठा लढा मला असं वाटते की जे चालू कर्जदार आहे ते 31 मार्चला थकीत होतात आणि सरकारचं असं मला असं वाटते म्हणणं पडलं की एक जो कर्जदार थकीतच झाला त्याला माफी द्यायची कुठून, म्हणून जो कर्जदार 31 मार्चला थकीत होते त्याला 30 जूनपर्यंत जर कर्जमाफीचा निर्णय जर घेतला पूर्वी तर तो सुद्धा याच्यात येईल. कारण जो थकीत कर्जदार आहे त्याची संख्या 15 लाख आहे आणि जो रेग्युलर कर्जदाराची संख्या 40 लाख आहे.
आणि तिच्यामध्ये आम्ही आमचे माननीय अध्यक्ष बच्चूभाईंशी चर्चा,
ही संख्या महाराष्ट्रातली की तुमच्या बँकेची आहे?
नाही, पूर्ण महाराष्ट्रातली संख्येबद्दल बोलतो आहे मी. जी थकीतची संख्या आहे ती 15 लाख आहे आणि चालूची संख्या जी आहे, जे रेग्युलर कर्ज भरतात त्याची संख्या 40 लाख आहे. मग जर हा 26 जूनला जर 26 जून 15 मार्चनंतर जर हा निर्णय सरकारने घेतला मे जूनमध्ये, तर जे लोक थकीत झाले त्यांना द्यावाच लागेल. कारण की यंदाची पीक परिस्थिती अशी आहे का तो शेतकरी घरातच तर खाऊ शकत नाही, बँकेचं कुठून भरत, म्हणून त्या लोकांनासुद्धा याचा फायदा झाला पाहिजे, म्हणून 30 जून तारीख असावी असं माझं वैयक्तिक मत आहे एक जिल्हा बँकेचा उपाध्यक्ष म्हणून.
आता जर एजंटनी शेतकऱ्यांमागे तगादा लावला कर्ज भरण्यासाठी, हप्ते भरण्यासाठी, तर शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
नाही, तसं परिपत्रक आम्ही तुम्हाला आता येणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही ते परिपत्रकसुद्धा शासनाचं की हे यावर्षीची आणेवारी आपल्या जिल्ह्यातली बोलतो मी, अमरावती जिल्ह्यातली सर्व 50%च्या अंदर आणेवारी आल्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये कोणचंच तकादा आपण लावू शकत नाही. आणि तसंही आपण जो तकादा लावतो हे क्रॉप लोनच्या व्यतिरिक्त इतर कर्ज राहते त्यासाठी जिल्हा बँक तकादा लावते. शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारचा आपण तकादा लावत नाही. फक्त जे रेग्युलर प्रोसेस राहते का तुमच्यावर एवढं कर्ज आहे, उद्या भविष्यामध्ये असं नाही बाबा माझ्यावर कर्ज आहेच मला माहीत नाही, म्हणून आपण ते रेग्युलर प्रोसेसमध्ये करतो. आपण तकादा कुठलीच बँक, हे अमरावती जिल्हा बँक आणि कुठलीच जिल्हा बँक तकादा लावत नाही. आणि आता तर आणेवारी कमी झाली आहे, दुष्काळ जाहीर होण्याची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे तकादा लावण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
आता अमरावती जिल्हा बँकेची नेमकी परिस्थिती काय आहे? तुम्ही सांगितलं होतं की 100% शेतकऱ्यांना आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे, तर काय नेमकी परिस्थिती आहे?
नाही, अमरावती जिल्हा बँकेची आर्थिक परिस्थिती अतिशय चांगली आहे. आम्ही यावर्षी 700 कोटीचं कर्ज वाटप केलं आहे आणि ते कर्ज वाटप आम्हाला दरवर्षी जर शेतकऱ्याची परिस्थिती चांगली राहिली असती तर ते आम्हाला 31 मार्चला आमचे 650 675 कोटी वसूल होतात, 30 जूनपर्यंत तर बरेचसे वसूल होतात. परंतु यावर्षी परिस्थिती अशी निर्माण झाली, निसर्गच जर शेतकऱ्यावर कोपला तर ते कुठून पैसे भरतील, म्हणून ह्या 30 जून 2026चा जर फायदा भेटला तर यावर्षी ते कर्ज माफीत जर आले तर त्यांना नव्यानं कर्ज 30 जूनच्या अगोदर आपण देऊ शकू, जेणेकरून त्यांच्या पेरणीसुद्धा होऊ शकते. जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांचं मी प्रथम अभिनंदन करतो का एका शेतकऱ्यासाठी एवढा मोठा लढा आजपर्यंत भविष्यात कुठल्याच व्यक्तीने उभारला नाही आणि तो काही लढा थोडा बोडा चालू असेल बाकी इतर पक्षाचा फक्त स्वार्थापोटी आहे, परंतु बच्चूभाऊ कडू यांनी निस्वार्थीपणाने हा लढा, कारण फक्त राजकीय नेते केव्हा मोर्चा काढतात, आंदोलन करतात, फक्त इलेक्शन आल्या की लोकांच्या मताच्या प्रलोभनासाठी ते मोर्चे काढतात, परंतु बच्चूभाऊ कडू यांनी विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतरही शेतकऱ्यांसाठी हा लढा सुरू ठेवला व अविरतपणे स्वतःच्या एकट्याच्या ताकदीवर यांनी एकट्या माणसांनी एवढा मोठा लढा उभारणं ही मला वाटते महाराष्ट्राच्या इतिहासातली प्रथम वेळ आहे. आणि नंतर जेव्हा त्या लढ्याला जेव्हा एक यश मिळालं आणि सरकारकडून एक तारीख मिळाली, त्यानंतर ज्या ज्या राजकीय पक्षाचे म्हणा की इतर संघटनेचे म्हणा त्यांना याचं श्रेय मिळत नाही, त्यावेळेस इथं हे लोकं अशी टीकाटिप्पणी करतात आहे. परंतु ही जी कर्जमाफी सरकारने किमान एक तारीख दिली, आज शेतकऱ्याला एक अस्वस्थता आली की नाही बा 30 जूनपर्यंत आपल्याला कर्जमुक्ती मिळणार आहे, कर्जमाफी मिळणार आहे. त्याच्यामुळे आज जो हवालदिल झालेला शेतकरी आहे आज जो हवालदिल झाला शेतकरी आहे, ज्याला आज आपल्या पुढचं जीवन कसं जगावं, पुढे येणारं आपलं कर्ज कसं भरावं आणि आपल्याला कर्ज जर भेटलं तर आपण आपली जमीन कशी पेरावी, त्यामधून थोडा ना थोडा कुठे ना कुठे हा शेतकरी आज जो हवालदिल झाला शेतकऱ्या कुठेतरी त्याला आज सहारा मिळाला. कारण शेवटी आंदोलन म्हटलं की खूप भयानक परिस्थिती होते, कसं उरकावं, कारण या आंदोलनाला एक वेगळी दिशा मिळाली असती जर बच्चूभाऊंनी आंदोलन सुरू ठेवलं असतं. आणि कारण एक सर्व उच्च न्यायालयाने एक आदेश पारित केला का तुम्ही 6 वाजेपर्यंत सगळं आंदोलन रस्ते खाली करा, आणि त्यानंतर उच्च न्यायालयाचा आदेश न पाळता जर आंदोलन सुरू ठेवलं असतं तर भाऊला आंदोलन करण्याचा तो हायकोर्टाने ठेवलंच नसतं, कारण भाऊला स्वतः अटक करून ते घेऊन गेले असते. सरकारने हेच म्हटलं असतं की आमचा काही संबंध नाही, उच्च न्यायालयाचा आदेश आहे. परंतु आणि त्यानंतर निसर्गाने तिथे इतकं पाणी आलं की शेतकऱ्यांना आता शेवटी बच्चूभाऊंना रस्ते खाली करणं आवश्यक होतं. त्यानंतर त्यांनी कुठेतरी इतर रस्ता हलवलं व सरकारचं एक बच्चूभाऊचं एक म्हणणं हे योग्य होतं की 22 सचिव, 20-22 मंत्री, 40-50 लोकांना इथं आणणं, इथून चर्चा करून पुन्हा परत जाणं, म्हणून 3, 4, 4, 5, 6 लोकं जे गेले आणि त्यांनी जी एक चर्चा केली आज. आणि बच्चूभाऊचा तुम्ही प्रत्येक भाषणात म्हणा की जेव्हा त्यांच्या प्रत्येक वक्तव्यात हेच होतं की मला सरकारने कर्जमाफीची तारीख जाहीर करावी, आणि ती तारीख जाहीर झाल्यामुळे शेतकऱ्यांना 30 जून 2026 पूर्वी कर्ज माफ करू हे माननीय मुख्यमंत्र्यांचं सुद्धा स्टेटमेंट आहे.
एकूणच 30 जून ही तारीख कशी महत्त्वाची आहे आणि त्या तारखेला नेमकं काय होणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Avkash Borse, Lokmat.com, Amravati.